ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलग्यात भाजपकडून सायकलवरून प्रचार. चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ सदलगा येथे सायकल रॅली काढण्यात आली. रॅलीचे चौका चौकात पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. हनुमान मंदिरापासून ही रॅली नगरपालिका कार्यालय, बाजारपेठ, गांधी चौक, दर्गा चौक, मड्डी गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अरण्य सिद्धेश्वर मंदिर अशा मार्गावरून मार्गस्थ झाली. यावेळी अण्णासाहेब जोल्ले यांच्या समवेत अनिरुद्ध पाटील, अतिक्रांत पाटील, राजू अमृत समन्नावर, हेमंत शिंगे, शिरीष आडके, भाजप मंडल अध्यक्ष संजीव पाटील, बाळू उगारले, बाळगुंडा पाटील, अभिषेक चव्हाण, प्रवीण चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. हनुमान मंदिर ते अरण्य सिद्धेश्वर मंदिर अशा रॅलीला भक्ती ते शक्ती असे नाव देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.